नंदुरबार लोकसभेत 5 वाजेपर्यंत एकूण एवढे झाले मतदान, एवढी झाली टक्केवारी. सर्वाधिक मतदान नवापूर विधानसभा मतदारसंघात 69.84%. सर्वाधिक कमी मतदान शिरपूर मतदारसंघात 55.99%. नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 60.7% मतदानाची नोंद झाली आहे. सकाळी 11 वाजेपर्यंतचा हा मतदानाचा 22 टक्कावर होता. दुपारी 1 वाजेनंतर 37.33% मतदान झाले. 3 वाजेपर्यंत 49.91% मतदान झाले. भर उन्हात मतदारांच्या मोठ्या रांगा या केंद्रावर पाहायला मिळत आहेत. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान केंद्रांवर मतदारांच्या मोठ्या रांगा दिसून आल्यात. नवापूर शहरातील सार्वजनिक गुजराती हायस्कूलसह ग्रामीण भागात उशिरापर्यंत मतदान सुरू होते. शिरपूर तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांमधील आदिवासी बांधव मोठ्या संख्येने मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावताना दिसून येत आहेत.
13 तारखेला लोकसभेच्या मतदानची सुरुवात झालेली आहे. मी सकाळी 7 वाजता सुडेगावाला मतदान केलं आणि तिथून मी चिलाऱ्या, लाकड्या, रोहिणी, हिगा, हिवरखेडा, इकडे आंबा, जोयदा, आता सांगी पोचलेलो आहे. तर मी सगळ्या गावामध्ये भेट दिल्यानंतर मतदारांमध्ये खूप उत्साह आहे. एकदम लाईंगाच्या लाईंग लागलेले आहे. त्यामुळे त्यांचे उत्साह मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या मतदानाची टक्केवारी वाढेल असं मला अंदाज आहे. त्यामुळे आपल्या शिरपूर तालुक्याच्या वोटिंग सगळ्या नंदुरबार लोकसभेच्या जे 8 तालुके आहे त्याच्यामधून आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये टक्केवारी जास्त मिळेल असं मला अंदाज आहे.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघामधील काही मतदान केंद्रात तांत्रिक बिघाडाचा अपवाद वगळता शांततेत मतदान प्रक्रिया सुरू आहे. नवापूर शहरानजीक वाकीपाडा 220 मतदान केंद्रावर व्हीव्हीपॅट मशीनमध्ये एरर आल्याने 3 वेळा बंद झाले. झोनल अधिकाऱ्यांनी व्हीव्हीपॅट बदलल्याने मतदान पूर्ववत सुरू झाले. मतदान केंद्राच्या बाहेर मतदारांच्या मोठ्या रांगा दिसून येत आहेत.
અમારું નામ ચિરાગ.
હા, શું?
હું મતદાન કરવા આવેલો હતો અહીં વાકીપાડામાં.
કા?
તો 3 વખત મશીન બંધ થઈ ગયું, તો હમણાં ચાલુ થયું, તો હમણાં બધા મતદાન કરવા માટે જઈ રહ્યા છે.
मतदान केंद्राના બહાર કે
અંદર અંદર.
હા, मतदान केंद्राની બહાર गर्दी છે કે?
હા, બહાર બહુ ગર્દી છે ને.
હા હા
મશીન ત્રણ ચાર વાર બંધ થયું છે, હમણાં ચાલુ થયું છે, ગર્દી બહુ લાઈન છે એમ.
माझे नाव आहे सचिन साली किरमली.
हां.
मी वाकीपाड्याचा रहिवासी आहे. वोटिंग करायला आलो होतो तर मशीन तीन वेळा बंद झालं.
हां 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 मग आता काय पोझिशन?
आता गर्दी जास्त होऊन गेली, तर आता ते आले, आता आता बनवून गेले ते.
हां, रिपेअर केलं का?
रिपेअर केलं त्याला.
बरं, किती वेळ झाला?
ती आता 2 वाजेपासून बंद होतं.
बरं.
दोन तीनदा बंद झाला असं, दोन.
बरं, किती तास बंद होतं?
3 एक तास, 3 तास झाले.
3 तास.
कडाक्याच्या उन्हातही मतदार मतदानासाठी बाहेर पडलेले आहेत. शहरी तसेच ग्रामीण भागामध्ये मतदानाबाबत उत्साह दिसून येत आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळेस विक्रमी मतदान होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. याच परिस्थितीचा आढावा घेतला आहे. नवापूर विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक 69.84% मतदान झाले आहे. अक्कलकुवा एकूण मतदान 1,72,185, 56.28% मतदान. शहादा एकूण मतदान 2,16,337, 63.46% मतदान. नंदुरबार एकूण मतदान 2,00,746, 58.58% मतदान. नवापूर एकूण मतदान 2,25,070, 69.84% मतदान. साक्री एकूण मतदान 2,15,265, 60.30% मतदान. शिरपूर एकूण मतदान 1,86,900, 55.99% मतदान. नंदुरबार लोकसभेचे एकूण मतदान 11,94,003, 60.60% मतदान. नंदुरबार लोकसभेत मतदान अधिक होत असल्याने विक्रमी मतदान होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.